माझा विषय आहे गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी. तारीख 7 ऑक्टोबर 2017. स्थळ चक्क विद्येचे माहेरघर असलेले पुणे. 15-20 लोकांच्या जमावानं चार कुत्र्यांना रॉकेल टाकून मारलं आणि 16 कुत्र्यांना अन्नात विष टाकून मारलं. अहो, कुत्र्यांचं सोडाच हो, त्या आधीच्या महिन्यात नांदेडमध्ये पाठीवर पाय देऊन आलेल्या सख्ख्या भावानेच भर रस्त्यात बहिणीच्या पोटात चाकू खुपसून तिचा खून केला. तेव्हा गर्दी झाली, पण एकाही माणसाचे हात त्या माथेफिरू भावाला थांबवू शकले नाही. थांबवणार कसे? ते तर घडलेल्या घटनांचे प्रसंग मोबाईलमध्ये कॅप्चर करण्यात मग्न होते. घटना क्रमांक 3. रस्त्याच्या बाजूच्या झाडीत दोन जणांवर खुर्णी हल्ला झाला. मित्राचा जीव गेला. मुलगी जीवाच्या आकांतालीन अवस्थेत, रक्तबंबाळ अवस्थेत गुडघ्याने सरकत सरकत रस्त्यावर येऊन मदतीची याचना करत होती. तेव्हाही तेथे गर्दी झाली आणि मोबाईल काढून शूटिंग करण्यात व्यस्त झाली. अहो, कुत्र्याला जाळताना, बहिणीला तडफडून तडफडून मरताना आणि याचा अर्धमेल्या अवस्थेत मदतीची याचना करताना समोरच्या गर्दीत मदतीचा हात देऊन माणुसकीची जात निभावणारा एकही माणूस तेथे हजर नव्हता. होता ती माणुसकीची गैरहजेरी. आणि याच गर्दीतला माणूस शोधण्यासाठी आज मी आपणासमोर विषय मांडते, गर्दीत माणसाच्या माणूस शोधते मी. खरं तर कोणत्या तरी महान कवीनं असं म्हटलंय, बंदूक रक्षकाची बनवेल भक्षक आम्हा, बंदूक रक्षकाची बनवेल भक्षक आम्हा, झोपेल भयामुक्त अशी एकही रात नाही, माझाच देह आता माझ्यात राहत नाही, गर्दीत माणसाच्या माणूस जात नाही. अरे मित्रांनो, किड्या मुंगे, पक्षी पशु, राने वने, झुडपे या पसाऱ्यात जगण्यापेक्षा थोडासा तर्क मेंदू, दोन हात दोन पाय लाभलेली जमात म्हणजेच माणूस. ज्याच्या हृदयात श्रद्धायुक्त प्रेमाचे अखंड झरे वाहतात तो माणूस. आहार, निद्रा, भय, मैथून या चार गोष्टी पशुपक्षीही करतात, पण पाचवी गोष्ट विचार करण्याची शक्ती ज्याच्यात आहे ना, तोच माणूस. मुळात माणूस हरवण्याचे कारण म्हणजे माणसाचा हव्यास, माणसाचा लोभ. अडाणी बहिणाबाई याच माणसांना उद्देशून विचारतात, माणसा माणसा कधी होशील माणूस, माणसा माणसा कधी होशील माणूस, लोभापायी झाला माणसाचा कानूस, लोभापायी झालास माणसाचा कानूस. पण एवढं सगळं जरी असलं तरी मित्रांनो, या भयानक गर्दीत या माणसाला शोधावंच लागेल आणि त्या माणसाची सुरुवात ही आपल्या स्वतःच्या अंतःकरणापासून करावी लागेल. जाती धर्माच्या या गर्दीत जो फक्त मी भारतीय आहे, जो फक्त मी भारतीय आहे अशी ओळख देईल ना, तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. जेव्हा एखादा मुलगा रस्त्याच्या चौकात भीक मागताना दिसेल आणि त्याच्या हातात जो पहिल्यांदा पाटी पेन्सिल देईल ना, तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. जेव्हा प्रत्येक घर स्त्री जन्माच्या स्वागतासाठी सज्ज होईल, तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. एखादं झाड विनाकारण तोडताना त्या झाडाला जो स्वतःच्या लेकरासारखं कवटाळून उभा राहील ना, तेथे सापडेल आपल्याला माणुसकी. हिंदू, मुस्लिम, शीख, कसाई हे शब्द हे शब्द जेव्हा गाडले जातील या मातीत, तेव्हाच खऱ्या अर्थाने उगवून येईल येथे माणुसकी. आणि त्यानंतर पुन्हा कधीच कोणत्याही व्यासपीठावर हा विषय मांडण्याची गरज भासणार नाही, कारण त्यानंतर जी गर्दी असेल ना, ती फक्त आणि फक्त अस्सल माणसाची, माणुसकीच्या माणसाची.